सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे दोनशे चौदा एपिसोड अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग मंजू काही दिवस तरी त्या मनीषाच्या अशा बोलण्याचा परिणाम होऊन घाबरत होती आणि एकदा तिने तिच्या चुलत जावेला म्हणजेच त्या पोलिसाच्या बायकोला फोन केला आणि तिलाही सांगितलं की तिनं काय काय केलं. आणि मंजूला म्हणाली, अगं ताई काय घाबरतेस, ती बाई तुला ना घाबरवण्यासाठी तशी करते, तिला अजिबात घाबरू नकोस आणि आपला हक्क सोडायचा नाही, लक्षात ठेव. आपण खूप ऐकून घेतो म्हणून त्यांचं खूप चालतं. थोरले आहेत म्हणून काय झालं, थोरलीनं थोरल्यासारखं राहायला नको का? आता ती पण धाकटी होती ना घरात आणि म्हणून अशी बोलत होती. आणि मंजूला ती म्हणाली, वाटणी करताना छोट्या मुलाचं जास्त चालतं आणि अगं लय चिंगूट आहे बघ ती बाई, मला माहीत आहे ना, असं ती म्हणाली. आणि मंजू आता तिचाही अनुभव ध्यान देऊन ऐकायला लागली आणि ती म्हणाली, एकदा तिच्या घरी गेलो होतो असं संध्याकाळचा आणि अजय पुण्याला गेला होता आणि त्याला फोन केला की आम्ही घरी आलोय आणि तो खूप आग्रह करून म्हणायचा की मनीषा त्यांना जेवायला घाल, पनीरची भाजी आण आणि तसंच पाठवू नको, पण आता आम्ही थांबणारच नाही, अशी ती पोलिसाची बायको आणि तो पोलीस म्हणाला, कारण ते ऑलरेडी जेवून आले होते. मग जेवण तरी करून जा, असंच कसं जाता, असं अजयनं तिकडून पुण्यावरून हट्टच करून सांगितलं. आणि ती म्हणाली मंजूला, अगं ताई भाऊजी पुण्यावरून म्हणत होते की जेवण करून जा, पण ही बाई हलतच नव्हती जाग्यावरनं जेवण बनवायला, तर काय जेवायचं? तिला तर बहुतेक आम्ही तिथनं कधी उठून जातो हेच बघायचं होतं. चहासुद्धा करायला उठली नाही. चहा केला मुलानंच. आणि बघ तरीही नाईलाजानं आता आम्हाला थांबणं भाग होतं, भाऊजींचं मन मोडायला नको म्हणून. तर हिनं शेवटी पनीर केलंच नाही. इतकी कंजूस बाई आहे ती. तिला कोणाला चांगला घास घालायचा म्हटलं की फाशी येते. आणि मग तिनं शेवटी मटकीची भाजी केली. तुम्हाला उशीर होतो ना जायला घरी, म्हणून मोडाच्या मटकीची भाजी करते. चपात्याचं पीठ मळून किचन कट्ट्यावरच चपात्या लाटल्या. पनीर कधी व्हायचं असं म्हणाली. घाणेरडी बाई नुसती. आणि मंजू म्हणाली, अगं तिच्यासाठी ना हे मटण पनीर बिनीर खूप अप्रूप असतं, कधी न मिळाल्यासारखं करत असते, शेलका घास इतरांना मिळू देत नाही.
चक्क चिवची नणंद आली तरी तिनं मटण आणलं नव्हतं, असली बाई होती ती. आणि ती म्हणाली, अगं तिच्यापेक्षा आपण कितीतरी चांगलं खातो की. पण त्या बाईची ना लायकी कळली. आणि मंजू म्हणाली, अगं आम्ही गेलो तर मुद्दाम मटण आणू नये म्हणून आधीच वाटाण्याची भाजी केली. आणि म्हणाली, आता या भाजीचं काय करायचं? तर अशी ती पॉलिटिक्स करते. ती चुलत जाऊ म्हणाली, तू अजिबात घाबरू नकोस, पण तुझा हक्क सोडू नको. आणि मंजूला थोडी उभारी मिळाली. आणि मग एक दिवशी विजय पुन्हा तिच्याजवळ आला आणि रोमॅन्टिक होऊन त्यानं तिला जवळ घेतली आणि हिचा काहीच रिस्पॉन्स नव्हता. नेहमी त्याचं एक बोट लागलं तरी सेन्सिटिव्ह शरीर असलेली मंजू लगेच खुलायची आणि हसायची, पण आता काहीच नाही. मग तो तिचे कपडे काढू लागला आणि ती म्हणाली, नका ना कपडे काढू, असंच करा. आणि विजय म्हणाला, तुला माहीत आहे ना मला चालत नाही असं, मला सगळं ओपन लागतं. आणि ती आणखीन थोड्या नाराज अवस्थेत म्हणाली, आता ओपन करायचे दिवस राहिलेत का, म्हातारे झालो की आपण. आणि नेहमीच आपण तरुण आहोत असं वागणारी आज अशी बोलते म्हणून त्याला राग आला. आणि आता विजय तिच्यावरच चिडला, खूप चिडला आणि म्हणाला, मूर्ख आहेस का, उगीच वेड्यासारखी त्या बाईचं टेन्शन घेऊन बसतेस. आणि मंजू म्हणाली, मग तुम्ही सकाळी संध्याकाळी का तिचं नाव काढता माझ्याजवळ, आणि मग मला सारखी तिची आठवण येते. आणि विजयच म्हणाला, ओके स्टॉप, तिचा विषय बंद. आणि त्यानं लगेच स्वतःमध्ये सुधारणा करून घेतली आणि मंजूला म्हणाला, आता अभ्यासाला लागा, बास झाली आता नाटकं. आणि मंजू गप्प झाली. आता एकदा तर मंजू आणि विजयनं तिचा विषय काढला होता झोपताना, आणि अडीच वाजल्या होत्या त्यांना झोपायला रात्रीच्या. आणि इतक्या सगळ्या काथ्याकूट केला आणि आउटपुट काहीच नाही, फक्त मनस्ताप आणि मनस्ताप. आणि उगीचच आपण आपल्या तोंडाची वाफ घालवली आणि आपला बहुमूल्य वेळ घालवला. आपल्याला काही काम नाही का? उद्या दोघांनाही शाळा होती, लवकर उठायचं होतं. आणि त्या बाईच्या चर्चेतून आपल्याला काहीच मिळत नाही. ते फक्त एरंडाचं गुऱ्हाळ आहे जे निरर्थक असतं असं मंजूला पटलं. पण म्हणतात ना, वेळ आणि काळ प्रत्येक जखमेवरचं औषध असतं, तसंच मंजूनं आता जसा वेळ जाईल, काळ जाईल तसं तिला विसरण्याचा प्रयत्न केला आणि तिचा विषय घरात घ्यायचं बंद केलं. आणि तिच्या त्या शिव्या सगळं लाईटली घेतलं. आणि मग ती तिच्या पुन्हा स्टोरी लिखाणामध्ये गुंतली आणि काही दिवसातच ती सावरली.
पण ती बाई दिवाळीला येऊन काय करेल असं तिला वाटलं. आणि मंजू म्हणाली, अहो मोठ्या बाळाला आपण घेऊन जायला नकोच दिवाळीला, तो हळवा आहे, त्याला घालवूया त्याच्या हॉस्टेलवर आणि नंतर जाऊया, कारण निदान त्याच्या देखत तरी असला घाणेरडा तमाशा नको, नाहीतर बाळाचं लक्ष लागत नाही अभ्यासात. आणि विजय म्हणाला, आपण आपल्या मुलाला त्याची आजी आजोबा तिथेच असलेली आत्या भेटायला नको का? तिच्यामुळे आपल्या मुलांच्या आनंदावर विरजण पाडायचं नाही. आपल्या मुलांना गाव आवडतं, दोन दिवस तरी आपण जायचंच आहे. आणि तसंच काही वाटलं ती बाई आली तर आपण काही बोलायचं नाही. आणि तरीही भांडणाचं वातावरण असलं तर मुलांवरती मुलांना वरती कविताच्या घरी सोडूया, मग तिच्याकडे बघूया, कारण खरंच मुलांवर परिणाम होतो. एकतर त्या छोट्या मुलाच्या जीवाला ही गोष्ट फार लागली होती. आपल्या आईला बाबांना ती बाई अशी बोलली, शिव्या दिल्या, ती माझी काकी नाही, ती माझी कुणीही नाही, असंच तो फार रागात म्हणायचा. दादा फक्त आपला, काका फक्त आपले, ती दिदी आली तर आपली, नाहीतर ती पण नाही, फक्त ते दोघेच आपले, असं म्हणायचं चक्क ते बाळ. त्यांना इकडं बोलवायचं नाही वगैरे वगैरे. त्यानं सुद्धा मनीषाला डिलीट करून टाकलं होतं त्याच्या डोक्यातनं. आई ती तुला बोलली ना, मग मी तिला बघणारच, असंच म्हणायचं ते बारकं चक्क. सेम बाबासारखं होतं रागीट. आणि मंजूला वाटायचं बापरे, इतक्या छोट्या मुलाच्या डोक्यातून सुद्धा उतरायचं म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट. आणि त्यालाच मंजू घाबरायची खरं तर. आणि आता विजय तिच्यावर थोडा चिडूनच होता, तिने रात्रीचा प्रतिसाद दिला नाही म्हणून. आणि सकाळी उठून पहाटे पहाटेच मंजू त्याला चिकटली आणि त्यानं पुन्हा तिचा तास दीड तास खाल्ला. एकदा का मिठी मारली की सोडत नसायचा. पहाटे पाचला सव्वा पाचला जाग आली होती आणि त्यानं पहाटेच तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. मंजूसुद्धा आता ते सगळे विचार झटकून फ्रेश झाली होती आणि त्यानं तिच्यावर प्रणयाचा वर्षाव करत तिलाही तृप्त केली आणि तोही मोकळा झाला. मग मंजू खूप आनंदात उठली आणि आज खूप दिवसातून पुन्हा नवरा बायकोचे स्टेटस टाकावं छान छान आणि म्हणून तिला वाटलं. आणि तिने तिचे फोटो असायचे खूप छान आणि कॅप्शन तर ती इतकी मजेशीर द्यायची की लोक आवर्जून बघायचे आणि हसायचे. दोघेही नवरा बायको भन्नाट आणि कॉमेडियन आहेत असं म्हणायचे आणि घरात तर किती हसत असतील ना असं लोकांना वाटायचं. आणि म्हणून तर विजय तिचा बॉयफ्रेंड होता आणि मंजू त्याची गर्लफ्रेंड होती. त्यांना इतरांची गरज नको होती, दोघांची कंपनी असली की बास. आणि विजय नेहमीच फोटोत मारक्या बैलासारखा चेहरा करायचा आणि एक फोटो त्याला दाखवत ती म्हणाली, बघा या फोटोत मी किती हसते, सतत माझा चेहरा हसरा असतो आणि तुम्ही असे मारक्या बैलासारखे कडक इस्त्री केल्यासारखा चेहरा असतो तुमचा माझ्याजवळ असताना.
आणि तो तिला मिठीत घेऊन कुस्करत म्हणाला, अगं मारका बैलच कामाचा असतो, सकाळी सकाळी तुझं काम केलं की नाही, आणि लोकांना वाटलं पाहिजे मी बॉडीगार्ड आहे हिरोईनचा, असं म्हणून तिला पाठीमागून किचनमध्येच पकडली आणि खूप कुस्करली. आणि मंजू रोमांचित होऊन खूप हसत होती. आणि आज खरं त्या घरामध्ये जीव आल्यासारखं वाटत होतं. त्यांची पुन्हा किचनमधली गोडी गुलाबीची जुगलबंदी सुरू झाली होती. तो तिला ॲपल चारायचा, ड्रायफ्रूट चारायचा आणि केळ चारायला आला आणि मंजू म्हणाली, मला नको केळी, माझा घसा बसलाय. आणि तो चावटपणा करत म्हणाला, सकाळी सकाळी कसं खाल्लं केळ आणि हे नको होय, पटकन आकर. आणि ती हसली. आणि मग तिनं स्टेटस ठेवलं आणि त्याच्या नावापुढे लिहिलं डाकू. आणि त्या स्टेटसला सगळे हसत होते. आणि यानं बघितलं दहा वाजता, मंजू तयारी करत होती कॉलेजला जाण्याची, त्यानं स्टेटस बघितलं आणि पटकन आत घुसला बेडरूममध्ये आणि तिला फक्त परकरवर असताना गाठली आणि कपाटात दाबली आणि म्हणाला, मी डाकू का? आता दाखवतो तुला डाकू कसा दरोडा टाकतो. आणि ती हात जोडून म्हणाली, जानू प्लीज मला जाऊ द्या, मला उशीर होतोय. आणि तो म्हणाला, मला डाकू म्हणतेस ना, आता सुटका नाहीच तुझी, डल्ला मारणार म्हणजे मारणार, असं म्हणून लावलं की दार. आणि त्यानं पुन्हा सकाळी सहा वाजता एकदा आणि दहा वाजता एकदा शाळेत जातानाच मंजूला रोमॅन्टिक त्रास दिला. तिथंच चटई टाकली आणि तिला झोपवलं आणि त्याचं काम करून घेतलं. आणि देवा रे, मंजू लाज मिश्रित हसली आणि म्हणाली, आता मला पुन्हा आंघोळ करावी लागेल ना. आणि नालायक हसून म्हणाला, जा ना तशीच खरकटी. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, आता पटकन गाडी काढायची, मी फ्रेश होऊन येईपर्यंत मला उशीर झाला, मला गाडीवर सोडा. आणि मग अशा प्रकारे तिनं पुन्हा स्वच्छता केली आणि खूप हसत हसतच कॉलेजमध्ये गेली. आणि मॅडम आज दिवसभर नुसत्या हसत होत्या, कारण चार तासाच्या फरकानेच दोन वेळा चोकोबार खाल्ला होता ना. आणि शाळेतल्या मैत्रिणी म्हणाल्या, दररोज जावच्या विचाराने नर्वस असायची आणि आज काय जादू केली आणि जादूची कांडी फिरवली विजय सरांनी, इतकी कशी हसतेस.
आणि मंजू मात्र लाजून लाल व्हायची. तिची लज्जा अजिबात लपत नव्हती तिच्या चेहऱ्यावरून. आणि मग दुपारी तिच्या मैत्रिणीचा विषय निघाला. चावट बायकांच्या गप्पा, दुसरं काय. आम्ही बाया असं करतो आणि आम्ही बाया तसं करतो, फोर प्ले करतो, बिफोर प्ले करतो, काय काय असतं कुणास ठाऊक. आणि कोणी कोणी म्हणायचं आमच्या नवऱ्याला असं लागतं, आमचा नवरा लवकरच उरकतो. एक जण म्हणायची लवकर उरकत नाही. <laughs> आणि त्या सगळ्यांचं ऐकून घ्यायची आणि मंजू खूप हसायची, कारण त्या सगळ्यांचे अनुभव ऐकून तिला हे कळलं होतं की सगळ्यांपेक्षा जास्त हटके आणि सगळ्यात जास्त रोमॅन्स तर आपलाच चालतो आणि बहुतेक सगळ्यांना असंच वाटत असेल. आणि तेही लग्नाच्या इतक्या वर्षानंतर रात्री पण केलं ना, आणि आज हॅट्रिकच होणार होती मग, थ्री टाईम. आणि असं कुणाच्याच घरात नसेल असं वाटून ती खूप लाजायला लागली. आणि दिवसभर त्याला I love यूचे, मिस यूचे खूप मेसेज केले. आणि नंतर मग तिनं त्याला फोन केला आणि हॅलो म्हणायच्या आधीच लाजून हसायला लागली. आणि विजय म्हणाला, रात्रीची तयारी ठेव बरं का, राजे पुन्हा सिंहासनावर बसणार आहेत. आणि बाईगं ती खूप लाजली आणि फोनच ठेवून दिला. आणि हे काय चाललंय नवीन नवीन लग्न झाल्यासारखं असं तिलाच वाटलं. आणि सगळ्या मैत्रिणीसुद्धा चिडवायला लागल्या आणि म्हणाल्या, आज गजरा येणार रात्री. गजरे किती महाग आहेत, पण हिचा नवरा अजिबात विचार करत नाही पैशाचा. आमच्या नवऱ्याला म्हटलं ना, मंजूचा नवरा बघा कसे गजरे आणतो, की लगेच म्हणतो तुम्हाला केस आहेत का तिच्यासारखे, मग कशाला गजरा मागता, आणि आम्ही गप्प बसतो असं त्याच म्हणायच्या. आणि मंजू खूप हसायची. आणि आपली लाईफ ना खूप वेगळी आहे, अगदी फुलांनी भरलेल्या बागेसारखी सुगंधी, चांदण्याने भरलेल्या आकाशासारखी तेजस्वी, खळाळत्या नदीसारखी चैतन्य पसरवणारी आणि एव्हरग्रीन लव असलेली, त्या मूर्ख बाईसारखी तिची गटारगंगा वाहत ठेवणारी आणि तुंबलेल्या घाणेरड्या गटारातल्या किड्यासारखी वळवळ करणारी आणि बोलणारी घाणेरडी नाही. आणि खरंच मंजू त्या मूर्ख बाईला विसरून गेली. विजयचा रोमॅन्स आणि त्याचं प्रेम तिचं औषध होतं आणि पुन्हा तिच्यात हिंमत भरली. आणि मंजू म्हणाली, आता येच तू दिवाळीला, तुझ्या तोंडाला सुतळी बॉम्ब लावूनच उडवून देते.